भारतीय संस्कृती ही मुळात कृषी संस्कृती असून प्रत्येक सणवार हा शेतीशी निगडीत आहे आणि याचा प्रत्यय आज मराठा सेवा संघ आणि इतर कक्षांच्या वतीनं घटस्थापना करण्यात आली. महिलांनी शेतीचा आणि अन्नधान्याचा शोध लावला. जमीन आणि स्त्री हीच या जगाची निर्मिती असल्याने तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आहे, अशी माहिती मान्यवरांकडून सांगण्यात आली. आणि यावेळी प्रणिती पवार, आशा पाटील, जयश्री पाटील, रुपाली पाटीलसह मराठा सेवा संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय जिजाऊ. आज घटस्थापना, मराठा सेवा संघातर्फे घटस्थापनेचा कार्यक्रम आज इथं घेतला. सेवा संघाचे सर्व कक्षाचे पदाधिकारी आणि सदस्य इथं आज उपस्थित होते. कृषीप्रधान असलेला आपला देश आणि भारतीय संस्कृतीप्रमाणे ज्या घटस्थापना आणि दुर्गा उत्सव सगळीकडे जल्लोषात साजरा केला जातो, त्याच पद्धतीनं आत्ता नवीन पिढीला कोणत्या गोष्टींची गरज आहे, फक्त पोथी पुराणात अडकून न पडता खरं महिलांनी आत्ता कसं जगलं पाहिजे, आत्ताची परिस्थिती काय, त्याच्यानुसार तिनं कसा बदल केला पाहिजे आणि या मागची पार्श्वभूमी या सगळ्यांचा उलगडा आज इथं प्रत्येकाच्या वक्तव्यातून झाला. अशाच पद्धतीनं 9 दिवस हा उपक्रम आम्ही सुरू ठेवणार आहे आणि रोज संध्याकाळी इथं महिलांना उद्देशून असे विविध कार्यक्रम आयोजित करणार आहे. धन्यवाद.
मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.